नमस्कार मित्रांनो, Pramod Tondwalkar ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे मालवण दांडीमधल्या दांडेश्वर मंदिरामध्ये. इथे नूतनीकरणचे काम चालू आहे. चला तर बघूया.
हे आहे दांडेश्वर मंदिर आणि इथे तुम्ही हे दांडी बीच बघू शकता आणि समोर तुम्हाला sindhudurg killa दिसत आहे. हा दांडेश्वर मंदिराचा सभा मंडप आहे. हे आता नूतनीकरणाचे काम चालू आहे. हा श्री दांडेश्वर मंदिराचा गाभारा आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या भिंतीवरती हे सुंदर असे हत्तीचे चित्र काढलेले आहे. श्री देव दांडेश्वर यांची सुंदर अशी ही मूर्ती आहे. गाभाऱ्यावर असा हा घुमट आहे.
इथे डावीकडे हनुमानाची मूर्ती आहे, मारुती मूर्ती, आणि इथे उजवीकडे तुम्ही बघाल तर गणपती आहे आणि श्रीदेव दांडेश्वर.
इथे प्रदक्षिणेच्या वेळी नूतनीकरणाचे काम चालू आहे असे दिसत आहे.
मित्रांनो, हा sindhudurg killa आणि समोर तुम्हाला दांडी बीचचा संपूर्ण परिसर दिसत आहे आणि इथे हे दांडेश्वर मंदिर. मित्रांनो, आज आहे चार डिसेंबर, नौदल से सेनेचा सोहळा इथे sindhudurg जिल्ह्यामध्ये मालवणमधल्या तारकर्लीमध्ये होणार आहे. समोर sindhudurg killa आहे आणि तुम्हाला हा दांडी बीच दिसत आहे. तर दांडी बीच व वरून समुद्र मार्गाने आता हे बघा, हे अशी प्रेक्षक नौदल सेनेचा तो सोहळा पाहायला येत आहेत.
भारतीय नौदल सेनेच्या सोहळ्याचा संपूर्ण व्लॉग माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही बघू शकता. इथे दांडी बीचवरती morya cha dhunda तसेच श्री देव श्रीकृष्ण मंदिर ह्याचेही व्लॉग्स आहेत, ते पण तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा दांडी बीचवरच्या दांडेश्वर मंदिरचा व्लॉग? हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.